हाय हॅलो, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता मी तुम्हाला इथं हळद दाखवते, हळद दिसतच असेल. तर आता उन्हाळ्यात आपण हळद हळद पण तयार करतो, बरेच आपण उन्हाळी कामं करतो, चटणी मसाला, तर त्यातीलच मी हळद तयार केली. हळद मी ही गिरणीतनंच दळून आणली, परंतु ती दळण्याच्या आधी जी काही प्रोसेस असते ती खूप महत्त्वाची असते. तुम्ही केली तरी चालते, नाही केली तरी चालते, पण जर केली तर त्याचा खूप फायदा होतो, हे तुम्हाला कळतच असेल. बघा, ह्या प्रोसेसमुळे इतकी सुंदर स्वच्छ आणि पिवळी धम्मक हळद तयार होते. आणि शिवाय अशा पद्धतीने जर तुम्ही हळद केली तर आपण जेव्हा मुलांना दुधामध्ये हळद देतो ना, तर तेव्हा त्याचा त्यांना त्रास होणार नाही. तर ती कशी केली ते दाखवते मी. सर्वप्रथम मी इथं हळकुंड घेतले. आपण हळकुंड आणले की तसंच गिरणीतनं दळून आणतो, मी पण तशीच करायची, पण गेल्या दोन तीन वर्षापासून मी या पद्धतीनेच करते. तुम्हीही या पद्धतीने जर केली तर तुम्ही कधीच दुसरी पद्धत अवलंबणार नाही. इतकी सुंदर ही पद्धत आहे, तुमच्या लक्षात पण येईल. तर सगळ्यात प्रथम ना रात्री आपण ही हळद भिजवत टाकायची पाण्यामध्ये. सुरुवातीला मलाही वाटलं एवढी वाळलेली हळद आणि परत ओली करायची, मग ती कशी दळली जाणार, पण ती इतकी व्यवस्थित वाळते ना दोन तीन दिवसात, त्यामुळे ते टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर अशी मोठा हंडा, मोठं भांडं घ्यायचं, मोठं पातेलं असेल तर ते घ्यायचं, तर पण मी हंडाच घेतला, कारण की हळद भिजवल्यानंतर ती फुलते आणि तिला खूप जागा लागते. त्यापेक्षा असं जर मोठं मोकळं भांडं घेतलं तर मग तिला फुलायला पण जागा मिळते, कारण ही हळद आपण रात्रभर पाण्यात ठेवणार आहोत. तर अशी सगळी नंतर मिक्स करून घ्यायची आपण हळद टाकल्यानंतर, आणि मग ती आपण रात्रभर अशी झाकून ठेवायची, पूर्ण रात्रभर, आणि मग सकाळी तिच्यावर आपण प्रोसेस करायची. तर ह्या पद्धतीने बघा, अशी बाकीच्या खराब निघाल्या त्या काढून घेतल्या. आणि जेव्हा हळद आपण रात्रभर ठेवतो ना, तर त्यानंतरही बरंच तुम्हाला मी दाखवते कशी खराब हळद निघते ते. तर ती काढता येते जर आपण ह्या पद्धतीने हळद केली तर. जर हळकुंड भिजवलं नाही तर आपल्या लक्षात येत नाही. बघा, मी रात्रभर भिजत ठेवली हळद आणि आता आपण ही सकाळी बघतोय. तर सकाळी बघा वरती तुम्हाला एकदम काळशार पाणी दिसत असेल आणि हळद आपण टाकली तेव्हा किती बारीक होती. आता ही अशी किती छान फुलली ते हळद. आणि मग त्याच्यानंतर आपण ही हळद शिजून घ्यायची असते. खूप खराब पाणी निघतं, इतकं खराब निघतं ना की तुम्हालाच आश्चर्य वाटेल, कारण की ती हळद आपलं जमिनीतनं घेतो आपण, म्हणजे शेंगांसारखे ते हळद येते, त्यामुळे तिला माती लागणं साहजिक आहे. तर त्यासाठी काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि पाणी पण थोडं मोकळंच ठेवायचं, खूप कमी नाही ठेवायचं. मी दोन वेळा ही हळद शिजवून घेतली. आता आपण ही पाणी का ठेवलं तर हळद आपल्याला शिजवून घ्यायची. शिजवल्यामुळे काय होतं ना की आपल्याला त्या कच्च्या हळदीचा त्रास होत नाही, त्यासाठी म्हणजे आपण लहान मुलांना दिलं तरी त्याचा त्याला काही त्रास होत नाही. तर ही हळद किती मिनिटं शिव शिजवायची, तर ही हळद आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं शिजवायची. आणि सगळ्यात सोपं त्याचा सिम्बॉल जर सांगते मी, तर जेव्हा म्हणजे असं पाणी ठेवायचं, थोडं कोमट झालं की हळद टाकायची. आणि जेव्हा तिला उकळी फुटली ना, एक दहा पंधरा मिनिटात उकळी फुटायला लागते बघा. हे बघा असं इथं वरती असं पाणी येतंय, किती खराब पाणी येतंय आणि सगळं काळं काळं साईडला साचलंय, तुम्हाला दिसतच असेल. आणि आता उकळी पण यायला लागली बघा. तर अशी उकळी आली की मग आपण गॅस काय करायचा, बंद करायचा आणि मग ती हळद त्यातनं काढून घ्यायची. मग मी एका परातीमध्ये या याच्या चाळणीच्या साहाय्याने काढून घेतली ती. बघा किती फुलून गेली आणि अशी शिजली ना तर खूप छान, म्हणजे हळदीचा रंग पण इतका सुंदर येतो, काय सांगू तुम्हाला. तर अशी आपण काढून घ्यायची ती. बघा किती काळं पाणी दिसतंय, म्हणजे हांड्यात निघालं काळं पाणी ते वेगळंच, आणि ते पाणी तर मी फेकून दिलं, नवीन तुमच्या समोर मी स्वच्छ पाणी घेतलं होतं, त्याच्यात पण इतकं काळं आलं. तर हे बघा ही अशी हळकुंड आहे ना आपण सगळी फुलून गेली. त्याच्यानंतर आपण तिला शिजवल्यानंतर पण अजून जास्त फुलली आणि मग आपल्याला फुलल्यानंतर आपल्याला हे असं खराब दिसतं, आधी आपल्याला दिसत नाही, कारण कळतच नाही, प्रत्येक हळदीमध्ये काही ना काही डाग असतो, त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही. तर ह्या पद्धतीने आपण सगळी उकडून घेतली तिला, म्हणजे एक शिजवून घेतली. आणि बघा किती काळं पाणी आहे बघा, हे एवढं काळं पाणी, पातेल्यातलं वेगळं पाणी काळं, एवढी घाण निघून जाते ना, काय सांगू तुम्हाला, तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यानंतर हे बघा परत उकळलेलं पाणी मी तुम्हाला पातेल्यामध्ये दाखवलं, इथं सुद्धा खूप खराब आहे आणि मी दोन वेळा उकडून घेतली, त्यामुळे दुसऱ्यांदा पण परत पाणी ठेवलं. हे बघा अशा पद्धतीने किती छान फुलली ना हळद, आणि पिवळी धमक पण दिसतच असेल तुम्हाला, कारण एवढी घाण निघून गेली त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मी ही हळद उन्हाळ्यामध्ये वाळत टाकली. अशी मोठं कापड घ्यायचं किंवा साडी घ्यायची आणि अशी हळद आपण हे करायची, म्हणजे पसरून टाकायची. तर त्याच्या आधी आपण ही हळद ना तोडायची असते, म्हणजे एक तर चाकूने काढा किंवा खलबत्त्याने कुटून काढली तरी चालते, वरती मी ते तुम्हाला दाखवतेच. आणि जे काही घाण आहे, जे काही खराब आहे ना, तर हे असं काढून टाकायचं चाकूने, चाकूच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने लगेच निघतं. तुम्हाला खोटं वाटेल, कमीत कमी शंभर शंभर दीडशे ग्राम अशी खराब हळद निघाली. बघा कशी कुरकुरीत अशी छान झाली. मी चिरून घेतली होती ती चाकूच्या साहाय्याने किंवा असं खलबत्त्याने पण तुम्ही अशी फोडून टाकू शकता. जर फोडली ना तर उन्हाळ्यात मग ती अशी कडकडीत छान वाळते, म्हणून अशी फोडून घ्यायची किंवा अशी चाकूच्या साहाय्याने चिरून घ्यायची. तर पूर्ण दोन ते तीन दिवस तरी तुम्ही ती वाळवा, कारण आपण भिजवलेली असते ना रात्रभर, तर तिच्यामध्ये थोडाही पाण्याचा अंश राहता कामा नये, म्हणजे ती व्यवस्थित कुटली जाते मग कांडप मशीनमध्ये. तर बघा मी त्याच्याने साहाय्याने पण तुम्हाला दाखवलं, खलबत्त्याच्या साहाय्याने, आणि असं चाकूने पण मी चिरून घेतले, कारण मी सहसा चाकूने चिरून घेतलं, खलबत्त्याने ती व्यवस्थित चिरली हे तुटत नव्हती माझ्याकडनं, सटकून जात होते. तर अशा पद्धतीने आपण सगळी चिरून घ्यायची किंवा म्हणजे खलबत्त्याने कुटून घ्यायची. बघा ह्या अशा पद्धतीने तुम्हाला दिसतच असेल, अशी सगळी अशी वाळवायची, तीन दिवस तरी वाळवा चांगल्या उन्हामध्ये. त्यानंतर मी कांडप मशीनमधून तिला दळून आणली. गिरणी पण असते, दळू पण शकतो किंवा कांडू पण, तर मी कांडप मशीनमधनं का कांडून आणले आणि बघा किती पिवळी धमक झालेली आहे. कारण की आपण जी हळद असते ना तिचं सगळी घाण आधीच काढून घेतली. कधी कधी आपण म्हणतोय ना भाजी कचकच का लागते, की मी तर सगळी व्यवस्थित निवडून टाकली होती, पण हळदीमध्ये बरीच माती निघते, बरेच खडे निघतात. बघा तुम्ही जेव्हा भिजवणार ना तुमच्या लक्षात येईल. मग ती भिजवल्यामुळे ती सगळी घाण काढल्यामुळे भाजीला पण कचकच वगैरे येत नाही आणि अशी छान हळद तयार होते. तर आजची हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माझी प्रोसेस कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.